मराठी कथा कादंबरी नलिनी भाग तीन. केमिस्ट आहेत. त्यांपैकी कुणाकुणाला कोण कधी आय ड्रॉप्स घेऊन गेलं हे कसं ध्यानात राहणार त्यांच्या? आय ड्रॉप्सचा का उल्लेख केलात तुम्ही? पटकन साळवींनी कठोरपणे विचारले. इतर औषधात, काही मलमांतसुद्धा ॲट्रोपिन असतं की. होय, त्यामध्ये असेल खरं. शरू म्हणाला आणि निर्विकारपणे सिगारेट ओढू लागला. आता हे पाहा. साळवी बोटावर एकेक मुद्दा मोजीत सांगू लागले. लताबाईंना काठ्या घेऊनदेखील पंधरा-वीस पावलांपेक्षा जास्त चालता येत नसे. विष घ्यायला बाहेर पडायचं तर त्या दुसऱ्या कुणालातरी घेऊन जातील हेही फारसं शक्य दिसत नाही. गिऱ्हाईकांचे चेहरे दुकानदारांच्या लक्षात राहणार नाही हे खरं, पण काठ्या घेऊन एखादं दुसरं पाऊल टाकीत येणारं गिऱ्हाईक खात्रीने आठवणीत राहील असं नाही वाटत तुम्हाला? शिवाय अगदी जवळच्या दोन-तीन केमिस्टांना लताबाईंची चांगली माहिती होती. पायांच्या वेदना असह्य झाल्या की त्या अनेकदा झोपेच्या गोळ्या त्यांच्याकडून आणवीत. मग त्यांना ॲट्रोपिन मिळालं कसं? हो, हा गोंधळात टाकणारा प्रश्न आहे खरा. नलिनी म्हणाली. अस्सं? तुम्हाला पटतं तर? धारदार शब्दात साळवे म्हणाले. त्यानंतर दोन नव्या गोष्टी उजेडात आल्या. त्यांच्याविषयी आम्हाला तुमच्याकडून माहिती पाहिजे, शक्य असेल तर. नलिनीचे सारे अंग बधिरल्यासारखे झाले. अगदी आतून, खूप खोलातून अत्यंत थंड अशी संवेदना पसरत यावी आणि आतून सारे थंड होता होता सारी कातडी निर्जीव व्हावी तसे तिला झाले. तिच्या आयुष्यातले जणू शेवटचे थेंब पडत असल्याप्रमाणे साळवींचा एकेक शब्द तिच्या मनावर आदळू लागला. तुम्ही नंतर लवकरच, फार लवकर शरदचंद्रांशी लग्न करून मोकळ्या झालात. दुसरं, लताबाईंच्या मृत्यूआधी दोन-चार दिवस तुम्ही एका दुकानात ॲट्रोपिन असलेल्या आय ड्रॉप्सची बाटली घेतली होतीत हे आम्हाला आता पुराव्यानिशी सिद्ध करता येईल. म्हणजे खून कशासाठी झाला असावा नि तो कसा झाला असावा या दोन्ही गोष्टी आता आम्हाला माहीत आहेत. नलिनीने हातांची बोटे एकमेकांत गुंतवली आणि घट्ट दाबून धरली. काही भीषण कोळ्यांच्या काट्या काट्यांच्या.
पायांसारखे स्वप्न आहे. बाकीच्या भयंकर स्वप्नांप्रमाणे हेही नाहीसे होणार हे खरे. लांबलचक सज्जा, स्थिर राहिलेला पडदा, निर्जीव झालेले पाय आणि त्या पडद्यामागे काय असेल ते? मनाच्या खोल कोपऱ्यातून कुठेतरी हलकेच आवाज येऊ लागला. घाबरू नकोस. हे सारं स्वप्न आहे. सारं. नलिनीने तसेच मूकपणे आतल्या आत त्या आवाजाला उत्तर दिले. स्वप्नच आहे ना? मग जागी हो ना. जर तुझ्या मनातच असेल तर तुला जाग होता येईल. डोळे उघड म्हणजे हे स्वप्न, ही सारी भीती पार नाहीशी होईल. उघड डोळे, डोळे उघड. त्या पडद्याच्या मागं जाण्यापूर्वीच जागी हो. तिने आपल्या इच्छेने सारे धागेदोरे गोळा केले. त्यांना पीळ दिला. तेवढ्या त्या श्रमांनीच ती दमली आणि तिची इच्छाशक्ती दुर्बल होऊन सैल पडली. दरखेपेला चुटकीसरशी मिळणारी सुटका यावेळी तिला मिळाली नाही. किल्लीने खट्टदिशी कुलूप उघडावे त्याप्रमाणे उघड म्हणताच ती पूर्वी जागी होत असे. मग बाजूला शरू असे. भोवताली ती परिचित खोली आणि खिडकीबाहेर बकुळीच्या झाडांची सळसळ असे. पण आता यातले काहीच घडले नव्हते. आजच डॉक्टर म्हणाले होते, कुणास ठाऊक, ऐनवेळी जागं होण्याची ही देणगी कायम टिकेलच असं नाही. म्हणजे एवढ्यातच ती नाहीशी झाली की काय? की डॉक्टरांच्या शब्दांमुळेच आपले मन दुबळे बुजरे झाले आहे? पण आपण त्या पडद्याजवळ आल्यावर काय करायचे? जर त्यावेळी जाग आली नाही तर आपण भीतीने खास गुदमरून जाणार. पण नलूनं आय ड्रॉप्स घेतले त्यात बिघडलं काय? पुष्कळ लोक विकत घेत असतात ती. शरू साळवेंना म्हणत होती. पण आता त्यांचा आवाज पूर्वीइतका जोरदार, स्पष्ट राहिला नव्हता. म्हणजे शरूला देखील माझा संशय वाटतो का? हा विचार मनात येताच तो एखाद्या सुरीप्रमाणे नलिनीचे मन चिरीत गेला. एका स्वप्नातदेखील शरूने आपला संशय घ्यावा हे मला चालत नाही. खरेच असले चमत्कारिक स्वप्न निर्माण करून आपले मन स्वतःला का वेदना करून घेत आहे? असे त्याने काय बाहेरून आत घेतले आहे अन ते तो बाहेर स्वप्नांत ओकतो आहे? की लता मेल्यापासून तिच्या मृत्यूचा आरोप आपल्यावरच केला जाईल ही भीती आपल्याला नकळत आपल्या मनात घर करून राहिली आहे? की खुद्द शरूलाच आपला संशय येईल ही भीती? प्रत्यक्ष आपल्या मनात तसे कधी आले नाही. पण लतेच्या मृत्यूनंतर अप्रत्यक्षपणे काय चालले आहे बरे?
साळवींनी शांतपणे आपल्या केसांतून हात फिरवला आणि ते शरूकडे वळले. "बरोबर आहे. पुष्कळ लोक आयड्रॉप्स विकत घेतात. पण ते औषध तर डोळ्यांसाठी असतं. विशेषतः डोळ्यांच्या बाहुल्यांची आग होत असेल तर त्यावेळी ॲट्रोपिन असलेलेच आयड्रॉप्स वापरतात. पण नलिनीबाईंचे डोळे तर
चांगले होते. त्यांनी लग्नापूर्वी कोणत्याशा जागेसाठी अर्ज केला होता. त्यावेळी त्यांच्या डोळ्यांची तपासणी झाली होती. छे, त्यांच्या डोळ्यांना काहीसुद्धा झालेलं नव्हतं. पण खरोखरीच नलिनीबाईंनाच असा काही डोळ्यांचा त्रास आहे का? त्यांनी आपले डोळे तपासून घ्यायची तयारी दाखवली तर प्रश्नच मिटेल. "माझे डोळे चांगले आहेत. त्याला तपासणी कशाला हवी? " मान न वळवता नलिनी म्हणाली. "अगं, पण त्यांच्या प्रश्नांना तू उत्तरं दिलीच पाहिजेस असं नाही. " शरू म्हणाला. नलू चमकली. पुष्कळशा डिटेक्टिव्ह कादंबऱ्यांमधील ते वाक्य तिला आठवले आणि ती मोठ्याने हसली. "म्हणजे यापुढं मी दिलेल्या माहितीचा माझ्याच विरुद्ध उपयोग करण्यात येईल, असंच ना? " तिने पुन्हा हसून विचारले. "होय, एकंदरीत तसंच आहे खरं. " साळवी म्हणाले. नलू दचकली. तिला वाटले होते आपले वाक्य ऐकून साळवी हसतील आणि म्हणतील, "छे हो, आम्हाला फक्त थोडी माहिती पाहिजे आहे इतकंच. म्हणजे हे सारं प्रकरण एकदा फाईल करून टाकता येईल. पण साळवी हसले नाहीत. उलट त्यांचा चेहरा अत्यंत गंभीर होता आणि ते तिच्याकडे पाहण्याचे टाळीत होते. "पण ॲट्रोपिन तुम्ही कशासाठी घेतलंत हे सांगितलंत तर सारा उलगडा होईल. मला यायला फार उशीर झाला, कारण वॉरंट काढून आणायला हजार सह्या घ्याव्या लागल्या. मी तुम्हाला खुनाच्या आरोपावरून अटक करायला आलो आहे. " साळवी म्हणाले आणि त्यांनी खिशातून एक कागद काढला. "हे काय चालवलं आहे तुम्ही लोकांनी? " एकदम उठून शरू ओरडला. त्याचे डोळे जळजळत होते आणि चेहराही तापल्यासारखा झाला होता. "नलूनं आयड्रॉप्स विकत घेतले ही माहिती तुम्हाला मिळाली म्हणजे कुठल्यातरी गाढवानं तिचा फोटो पाहिला नि तिनंच आयड्रॉप्स घेतल्याची तुम्हाला बातमी दिली. पण आठ महिने तो चेहरा तिच्या लक्षात कसा राहिला बरं? आणि असल्या फाटक्या पुराव्यावरून तुम्ही तिला अटक करणार? काही वेडबीड तर नाही ना लागलं तुम्हाला?
खुनाचा उद्देश काय, तो कसा झाला हे सारं कोर्टात कळेलच. उठून उभे राहत साळवी म्हणाले. शिवाय फोटोवरून ओळख पटली असंही नाही. हे माझ्याबरोबरचे गृहस्थ आहेत ना, ह्यांचं नाव देशपांडे. देशपांडेंनी अस्वस्थपणे हातरुमालाने आपले कपाळ टिपले. यांचं औषधाचं दुकान आहे. आज सकाळी नलिनीबाई डॉक्टरांकडे गेल्या होत्या त्यावेळी त्यांना देशपांड्यांनी ओळखलं. पण पुन्हा खात्री करण्यासाठी मी त्यांना इथं आणलं. आम्ही आधीच एक गोष्ट ठरवली होती की जर ते माझ्या उजव्या बाजूला बसले तर त्या बाबतीत अगदी संशय नाही. मी सरळ वॉरंट दाखवावा. तर शरू ताडकन देशपांड्यांकडे वळला. काय हो, तुमची अगदी खात्री आहे? आठ महिने तो चेहरा लक्षात राहण्याजोगं काय विशेष आहे त्यात? या तुमच्या मूर्खपणानं तिच्या आयुष्याचा नाश करीत आहात याची जाणीव असायला हवी तुम्हाला. देशपांडे नलिनीच्या चेहऱ्याकडे बघत होते. एक एक मिनिट ठिबकत होते. आणि मग एक चमत्कारिक गोष्ट घडली. ज्या गोष्टी अकल्पितपणे स्वप्नातच घडतात असे तिला वाटत होते तसली. देशपांड्यांचे डोळे पाण्याने भरले होते आणि त्यांच्या गालावरून अश्रू ओघळत होते. तो एक सामान्य माणूस. पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच.